बारामती शहरात रविवारी झालेल्या अपघातामुळे अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हदरून गेलेला या अपघातात छत्तीस वर्षीय ओंकार राजेंद्र आचार्य आणि त्यांच्या दोन चिमुकल्या मुली दहा वर्षीय सई आणि अवघ्या चार वर्षाची मधुरा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला या अपघाताविषयी काळजाला घर पाडणारी माहिती समोर आलेली आहे हायवा डंपरने धडक दिल्यानंतर ओंकार आचार्य दुचाकीसह खाली पडले मग त्यांच्या दोन चिमुरड्याही दुसऱ्या बाजूला पडले यावेळी अंगावरून चाक गेल्याने ओंकार यांच्या पोटापासून खालचा भाग भागच वेगळा झाला याही परिस्थितीत बापचं काळीज धडधडत होतं ते दोन हातांवर जोर देऊन उठण्याचा प्रयत्न करत होते स्वतः मृत्यूच्या दारात असताना ते काय म्हणाले पहा ते म्हणाले माझ्या मुलींना तेवढं वाचवा हे पित्याचे करुण शब्द काळजाला भोक पाडणारे होते मग त्यानंतर त्यांचाही तिथे जीव गेला दरम्यान या धक्कादायक घटनेनंतर आणखी एक दुःखद बातमी समोर आली ती म्हणजे मुलगा आणि नातवंडाच्या मृत्यूचा धक्का सहन न झाल्याने ओंकार यांचे सत्तर वर्षीय वडील राजेंद्र श्रीनिवास आचार्य यांचाही सोमवारी पहाटे मृत्यू झाला या घटनेमुळे आचार्य कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण बारामतीतून हळहळ व्यक्त केली जात आहे हा अपघात मोरगाव रस्त्यावरील महात्मा फुले चौकात रविवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडला ओंकाराचार्य हे वैद्यकीय प्रतिनिधी म्हणून काम करत होते आपल्या वडिलांसाठी फळे घेण्यासाठी खंडोबा नगर येथील चौकात ते थांबले होते शाळेतून मुलगी सईला घेऊन परत येताना डम्परच्या धडकेत चिरडून तिघांचाही जागीच मृत्यू झाला डम्पर चालक दशरथ दत्तात्रे डोळे याला पोलिसांनी अटक केली असून बारामती शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे